श्री मार्तंड देवाय नमहा. Martand Vijay Adhyay दुसरा. श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वते नमहा. श्री गुरवे नमहा. श्री मार्तंड भैरवाय नमहा. सनतकुमार सांगे ऋषींप्रती, धर्मपुत्र त्रासिले बहुती दैती, मग कुटुंबे ठेवावयाची युक्ती मना माझी योजिती. तो अकस्मात नारद मुनी येता जाहला तेची क्षणी, पाहता ऋषीच्या आनंदमनी. न माय पाही द्विजोत्तमा, धर्मपुत्रास कैसे वाटले, की सागरी जहाज बुडाले, ते अकस्मात ईश्वर कहाडिले. दैवयोगे करोनिया, की मुता मृतास जीव आला सत्य, अंधास नेत्र आले सत्य, की व्योम व्यामाजी सापडला देख. अकस्मात घनवर्ष समुद्रातून काळकुट्ट उसळले, ते विश्व सहारू लागले. देवस्तवनी शिवे प्राशिले, तेव्हा सुरवर संतोषती. क्षुधितास मिळे अन्न, रंकास प्राप्त राजसदन, अकिंचनास सापडता धन. त्याचा उत्साह कोण वर्णी, प्रेमाश्रू वाहती नयनी, सद्गतीत जाले न फुटे वाणी. मग साष्टांग नमुनी बद्धपाणी, उभे नारदा पुढे. नारदे धर्मपुत्र पाहती मनैनी, कृपा आली ब्रह्मपुत्रा लागुनी, म्हणे कोण त्रासिले सांगा मुनी. तुमचे आश्रम छिन्न विछिन्न का? तेव्हा ते धर्मपुत्र सात जण, तपे तैसे सहस्र किरण. माझी वरिष्ठ धर्मांगवीत जाण, दुजा धर्मपालक जाणीजे, तिसरा धार्मिक तपोराशी, चौथा धर्ममील तेजोराशी, पाचवा धर्मज्ञ महाऋषी तपोतेजे आगळे, सहावा धर्मबाहू देख, सातवा असे धर्म कौतुक, तपोतेजे जैसे अर्क विख्यात सर्वांसी. ऐसे ते सात तपोवराशी, वृत्त निवेदिती नारदासी, म्हणे गांजिले मल्ले आम्हासी, अनाथ झालो स्वामिया. होमधेनू वधिल्या संपूर्ण, आश्रम सर्व टाकिले मोडून, आमचे स्त्री पुत्रास छळून, ताडिले अनिवार आम्हासी, दैत्य परम खळ पापराशी, शोधून मारी गाई ब्राह्मणांसी, त्यांचा नाश करावयासी, समर्थ कोणी नसेची. नारद म्हणे धर्मपुत्रांसी, त्यांचे भय निशिदिनी इंद्रासी, रंकवत राजे द्वार प्रदेशी, विख्यात असे त्रिभुवनी. तरी तुम्हास सांगतो विचार, दैत्य नाश पावेल साचार, त्याचे पुण्याचा क्षय सत्वर, तुम्ही त्रासिले जालाचे.
तरो तुम्ही जावे इंद्रभूज्ञ वर्तमान सांगावे पाकशासना. तुम्हा सांगेल धर्मनंदना तैसे तुम्ही आचरावे. ऐकोनी नारदांचे वचन हर्ष पावले धर्मनंदन. म्हणते जी आज्ञा प्रमाण परी एक संकट बहु असे. आम्ही गेल्यावरी नारदा आमचे कुटुंबाचे न राहे धर्मदा मर्यादा. निवांत स्थानी रक्षावया प्रमदा ऐसे स्थळ सांगीचे. नारदे श्रवण करून म्हणे निवांत आहे स्थान ते सांगतो तुम्हा लागून. तेथे कुटुंबे रक्षावी. कृष्ण वेण्यांचा संगम पवित्र. उत्तरेस योजना सात विख्यात असे धवलगिरी पर्वत दुजे कैलास जाणीजे. त्या पर्वताचे उत्तर भागी लवथळ तीर्थ असे ज्या जागी तेथे लवथळेश्वर पूर्व भागी लिंग असे पुण्यदायक. त्या स्थळी दैत्यांचा सचा संचार नसे. पूर्वी दुर्वास ऋषीला शाप शापिला असे त्यांचा इतिहास सांगत असे. ते श्रवण करा एक चित्ते. पूर्वी तपोधन दुर्वास समर्थ त्याचा शिष्य लव नामा गुरुभक्त सेवा करोनी तोषविला गुरुनाथ परमभक्ती करोनिया. दुर्वास लवास बोले वचन वत्सा काय इच्छित आहे मन. हे सत्वर मज लागून निवेदन लवा करी का. गुरूंचे वचन श्रवण करून परम संतोषला लव ब्राह्मण. मने जी कृतार्थ असे जाण परी एक इच्छा मती नसे. माझा तपास विघ्न न करावे दैते आम्हास न छळावे. निर्विघ्न तप माझे व्हावे हेची मागणे पुरता पुरती. एकोनी दुर्वास संतोषिला मने रे लवा वर उत्तम मागितला तरी तुझे इच्छित वराला भंगो कोणी न शके की. माझे वचन अलोट हरिहरा तरी या धवलेगिरीचे समीप असुरा भस्म होतील सत्वरा. कोण लोघोष केल या स्थळी राही निवांत तप करी सुख भरीत सफळ होतील मनोरथ माझे वचने करोनी. लवे गुरुवचन श्रवण करोनी धावनी धरले रूढ चरण. मने मी निर्भय तप करोन स्वामी आज्ञे करोनिया. लवे लिंग स्थापिले त्यांचे नाव लवेश्वर ठेविले. त्या जागी गुरुपद प्राक्षळिले तेच तीर्थ लवनाच. त्या दिवसापासून असुर त्या स्थळासी न जाती साचार तरी तुम्ही कुटुंब सत्वर ठेवून या देवीजे. धवलगिरीची दरी लक्षून कुटुंबे ठेवावी गुप्तधान. उपाय केली या शत्रू नाशून सुख अत्यंत पावाल. हे नारद सांगून करी गमनम. मग ऋषी एकत्र होऊन कुटुंबे होम पात्रे घेऊन निघत झाले तेची क्षणी. सत्वर धवलगिरी समीप आले. लवथळेश्वर लिंग पाहिले हर्ष सागर उचंबळले ऋषीवर्याचे ते काळी. लवतीर्थी स्नान करोनी लवथळेश्वराची पूजा सारुनी मग आनंदे करती भोजन. उत्साह मनी न समये.
मग पर्वतवरी लक्षून गूढस्थान रम्य पाहुनी तेथे पर्णकुटी बांधून धर्मात्मज सुखी राहिले कुटुंबाची स्वस्थता करोन पायी सिद्ध पादुका घालून आकाशमार्गे करता गमन आनंद मनी न सामासे. विचित्र प्रारब्धाची गती मार्गे उत्तम टाकुनी होती शयन पक्षी मांस कवळमुखी आकाशपंथे भेटले. उत्तम शकुन जाणोनी मनी हर्ष निर्भर झाले मनी म्हणती शत्रुनाश तेथे निश्चितसी होईल आकाशमार्गे करिता गमन. तो मेरू देखिला दुरून रत्न शिखरे देदीप्यमान असंख्यात शोभती. नाना वृक्षवल्ली करून मेरू अतिशय शोभायमान जाग जागा आता अमृतकुंडा समान जलाशय शोभिती. सर्व काळ वृक्ष सुफळीत इच्छिले फळ देती त्वरित स्वल्प नदिया वाहत स्वच्छ जल करोनिया. जाग जागा समान भूमीची ग्राम वसवती देव ऋषी अनेक प्रकारचे वने उपवनासी देवे क्रीडार्थ निर्मिली. भूमी सुवर्णांची निर्मळ वरी रत्न पाषाण सोज्वळ तेथे मृत्तिकेचा असे विटाळ स्वप्ना माझी न येची का. तेथे सुवर्णांची घरे अतिरमणीय मनोहर विविधाकार शोभती शिखरे वरी पताका शोभती. तेथे जो पदार्थ फार तेथे त्याचा असे अनादार. जैसा भिल्लिनी जाळती चंदन तरुवर असंख्य चंदन म्हणोनिया. तैसे मेरूंचे ऊर्ध्वभूमीसी सुवर्ण रत्नांच्या पडल्या राशी मृत्तिका मागितली औषधासी यज्ञ केल्या न मिळेची. स्वर्गी मुख्य व्यवहार पाही ज्याचे ग्रंथी पुष्प साम पुण्य सामग्री ही तोची सौभाग्य पावे सर्वही आनंदयुक्त वसे सदा. ऐसा पर्वत अति सुंदर वरी शिखरे विविधाकार पाहता ऋषी हर्ष निर्भर होते झाले ते समयी. त्या पर्वतांचे शिखरावरी भूमी समान विविधाकारी रत्नपाषाण पडले वरी अति तेजस्वी जाणीचे. वने उपनयने सुंदर कल्पतरू चंदन मंदार वृक्ष चंपक मनोहर पारिजातक वृक्ष शोभती. अशोक मंदार कंदंब बहुत वृक्ष वर्णिता न होय गणित. माझी अमृतवल्ल्या विराजत अति देखे लखलखिती. जाग जागा अमृतकुंडे सुवर्ण रत्ने बांधिली उदंडे सुवर्ण सोपाने बांधिली प्रचंडे. पाहता ऋषी आश्चर्य करीती. तेथे मुख्य भागी इंद्रांचे स्थान सुधर्म सभा असे जाण वर्णावया अनुपम. नगरीचे महाद्वारी रक्षपाळ असती भारी दैत्यास जपती निर्धारी.
पोटो भय मानोनिया. त्या नगरासमीप ऋषी आले, महाद्वारी उभे राहिले. मनामाजी शंका पावले, नगरी प्रवेश करावया. ऋषी सद्वारपाळे पाहून उभे राहिले कर जोडून. स्वामी आले ते कोठून ते निवेदले पाहिजे. ऋषी बोलती द्वारपाळासी, आम्ही मृत्यूलोकांचे निवासी, भेटू आलो देवेंद्रासी. आमचे काज असे की तरी तुम्ही कृपा करून शकसभेस चलावे घेऊन. तुमचे उपकार परिपूर्ण होतील आम्हावरी जाणीजे. द्वारपाळ अवश्य म्हणती, स्वामी चलावे त्वरित गती. सुधर्म सभा तुम्हा प्रती दाखवूजी भूदेवा. मग द्वारपाळाचा अधिपती जाण सभे घेऊनी ब्राह्मण नगरामाजी प्रवेश करून राजमार्गी चालले. उभयभागी दामोदरे वरी रत्नखचित शिखरे अति तेजस्वी सुंदरे पाहुनी ऋषी आश्चर्य करीती. तेथे सकळ सुरवर वैसती जैसी त्यांची पुण्य असती. तेची तेथे सभाग्य मिरवती पुण्यवृद्धी असे तेथे. ज्यांचे गाठे पुण्य बहुत तो तेथीचा भाग्यवंत. जयाचे असे पुण्य किंचित ते अजान जन पाहिजे. कोणासे इंद्राचे अर्धासन कोणी समीप बसती जाऊन. कोणी सेवा निवृत्ती करीत समीप इंद्राचे राहती. कोणी सभासद असती कोणी कामगार होऊन राबती कोणी नगरामाजी वसती. त्यांसी इंद्र जाणत नसे. ते अजान देव संज्ञा पावले. स्वल्प पुण्याचे वहिले संपत्ती अवलोकने सुख पावले इतर सुख त्यासी नसे. जैसे ज्यांचे पुण्य गाठी तैसे त्यांची सुखाची भेटी. स्वर्गी राहुनी हुटहुटी मृत्युलोकांची करीती ते. मृत्युलोकी जरा असे इतरांची संपत्ती पाहून दुःख नसे. आपुले आचरणाचे फळ जैसे तैसे भोगून सर्व मानिती. दुसरियांचा हेवा न करीती आपुले आपले सुख पावती. स्वर्ग भोग विशेष शास्त्रगती जाणोनी करती आश्चर्य. मृत्युलोकी जे राहणार त्यांचे स्वर्ग सुख वाटे फार. परी कोणाचा न करती मत्सर जरेचे दुःख मानिती. जे स्वर्गी देव होऊन राहिले ते दुजियांचे ऐश्वर्य पाहून विकळ झाले. विव्हळ होती वेळोवेळी म्हणती आम्हा व्यर्थ वाच वाचलो. तुजियांचे पुण्य आठवे चित्ती म्हणे म्या यज्ञ केला निश्चिती. प्राप्त झाले भोग विष मानिती सुख नसे अनुमात्र. आता हे केव्हा सरेल पुण्य मृत्युलोकी राहणार धन्य. आम्ही मृत्युलोकी जाऊनी करू यज्ञ अर्धासन पाहू इंद्रांचे. या काळी सुकळ सुरवर मृत्युलोकी होऊनी नर यज्ञ करती साचार इच्छिले फळ पावती. असो ते ऋषी मार्गे जाती अनेक कौतुका नेत्री पाहता. आनंद न समाये तयांचे चित्ता म्हणती धन्य भाग्य आमुचे. मार्गी गज तुरुंगाची दाटी वावनसे मार्गी जावयासाठी द्वारपाल वाव घेऊन यष्टी जलाशय शोभती ठाई ठाई. कोणी सुखासीन बैसोनी जाती, कोणी अश्वारूढ मिरवती, कोणी गजस्कंदी शोभती, कोणी जाती पादचारी. ऐसे ऋषी पाहत चालले. धर्मात्मज महाद्वारा समीप आले. महाद्वारावरती गोपुर विशाळे रत्नखचित शोभती. द्वारी द्वारपाळांची दाटी करी शास्त्रे घेऊन तिष्ठती. दैत्य भय निरंतर दाहुनी पोटी द्वार राक्षसी अति निकरे. ब्राह्मण महाद्वारा समीप आले हे इंद्रास जाणवले. शकी दूतास आज्ञापिले ऋषी संवरी आणिजे. दूत महाद्वारा बाहेर येऊन ब्राह्मणास घालिती लोटांगण. स्वामी चलावे त्वरे करून देवेंद्र दर्शनासी. ऋषी महाश्वर प्रवेशले तव इंद्र सभेस देखते जाणे अति तेज विस्तारले. कोटी विद्युल्लतेसे शतयोजने लांब रुंद प्रमाण सहस्रावधी स्तंभ विराजमान. वज्र वैडूर्य नीळ पाषाण सुवर्ण कर्दमी रचेले. जिचा विश्वकर्मा करता साचार वरी चतुर्भुज भुवने राखिले यथाकार. पाहता ऋषी झाले हर्ष निर्भर. परमानंदे डुलती सिंहासनी वज्रधर अति शोभायमान साचार. छत्र चामरे वैजनादी उपचार सेवक घेऊन तिष्ठती. स्त्रिया रूपवती तरुणी अलंकारयुक्त लावण्यखनी सुवर्णयुक्त पल्लवे करुनी वरिताती अति हर्षे. मस्तकी रत्नमुकुट विशाल कर्णे कुंडले मकराकार तेजाळ केयूर बाहुभूषणे सोज्वळ घटक मुद्रिका साजिरी. सभेस बैसले सभा सादर जेथे बोलका गुरु उदार कवन करता शुक्र साचार परम तेजे शोभती. ऋषी मंडळी संपूर्ण असती पुण्यवंत राजांच्या पंक्ती शुक्राच्या अर्धासनी बैसणार नृपती सभे माझी शोभत असे. अग्निकर संपुष्टी जोडुनी आपले दाहकत्व सोडुनी आज्ञा शतऋतूंची वंदुनी आपले दिशेस उभा असे. दक्षिणाधिपती दंडधर जो सकळ जीव हरणार आपले शूरत्व सोडून सादर देवेंद्र देवेंद्रा संतोषी विसते. नैऋत्य दिशेचा राक्षसपती शक्र आज्ञा वंदुनी निश्चती नग्न खडग घेऊन हाती आपले दिशेस उभा असे. पश्चिम दिशेचा वरुण अति ऐश्वर्य शोभायमान शक्रसभे संधीन राहून इंद्रा लागी तोषवितसे. वायव्य दिशेचा प्रभंजन सकळ जीवांचे करतसे चळण अनन्य सेवा धर्मे करोन तोषविने सुरेंद्रा. उदीच्या दिशेने संरक्षिता सकळ यक्षांचा शास्ता नवविधी घेऊन हस्ता उत्तर भागे तिष्ठते. याहून देवती बहुत ते सकळ उपचार घेऊनी तिष्ठत देवेंद्रास तोषवती बहुत. अति स्तवने करोनी या सभोवती विमानांची दाटी सकळ सुरवरांच्या थाटी वामनसे चालावयांसाठी. पाहता ऋषी आनंदले. वज्रधरांचे ऐश्वर्य पाहून ब्राह्मण झाले हर्ष संपन्न. म्हणती आमचे भाग्य उदेले पूर्ण, की चर्मचक्षूंनी पाहत असे. सभागणी ऋषी पाहून, इंद्र सिंहासन टाकून झडकरी उठे त्वरे करून. ऋषी ऋषी हलवलाही धावूनी धरी ऋषींचे चरण, उभे पुढे कर जोडुनी. म्हणे आजी चालो पावन, आपुले चरण अवलोकात्या. आजी माझे भाग्य उदेले, पूर्व पुण्य फळासी आले. माझे स्वर्गाधिपत्य वाहिले, सत्य झाले स्वामी. आम्ही जन्म जन्मांतरी केली तपासी, जोडले असती पुण्यांच्या राशी. ते एकदाचे आले फळासी, स्वामी दर्शन करोनिया. माझे पुण्यांचे पर्वत थोर, ते एकदाची प्राप्त झाले साचार. म्हणून प्रार्थितसे उदार, भेटी लागी पातले. ऐसे ऋषी तोषविले, सन्माने सिंहासनी बैसवले, षोडोपचारे पूजिले. परमाद्रे करोनिया सुरगण चामरे ढाळीती, अप्सरा अग्रभागी नृत्य करती, अनेक भोग प्राप्त होती. शक्र आज्ञे करोनिया देवेंद्र म्हणे ऋषींसी, आलात कवन कार्यासी, ते कृपा करोनी मजसी. आज्ञा केली पाहिजे. ऋषी आनंदयुक्त होऊन बोलती इंद्रा लागून, त्रैलोक्याचा स्वामीदूत सर्वज्ञ आमचे वृत्त ठावे तुम्हा. आता परिजिते सर्व चित्त, मृत्युलोकी मणिचूल पर्वत, तेथे आश्रम बांधूनिया निवांत तपाचरण करीतसे. तेची पर्वती विस्तीर्ण विशाल वसवले पट्टण. एकादर बंधू मणिमल्ल दुर्जन राहताती देवेंद्रा. ते दोघे बंधू प्रताप दिनकर, सकळ राजे त्यांचे किंकर, परम उन्मत्त निशाचर शिक्षा लावती सर्वांसी. ते चांडाळ महादुर्जन त्यांसी आम्हासी त्रासिले दारुण, आमचे आश्रम विध्वंसून दुःखास पात्र केलेसी. केले आम्हासे वस्त्रहरण, स्त्रियां पुत्रासी त्रासिले दारुण, होमधेनूंचे वध करून यज्ञकुंडे विश्वासिली. अनेक प्रकारचे दुःख देऊन दैत्य गेला आश्रम पाडून, त्या दुःखे विकळ होतसे प्राण. त्यांचा वध शीघ्र कीजे. एकथाच इंद्र स्तब्ध झाला, अधोमुख खाली पाहू लागला. म्हणे हे कार्य न सांगावे मजाला. दुजे काय कार्य आहे दैत्य परम खळ दुर्जन, ब्रह्मदेवाचे वरदे करून अति उत्तम वीर्यवान. अजिंक्य असती सर्वांसी, त्यांचे भय मानुनी पोटी. मी करत असे इंद्रपदीची रहाटी, येणे करून बहुत कष्टी निशिदिनी मी होत असे. त्यांची आज्ञा भंगता जाण, पदच्युत करील मज लागून. त्याचा प्रताप अतिगहन, त्यांसी वैर कोण करी. मी नित्य नंदनवनीची पुष्पे आणून त्यांच्या स्त्रियांचा हार गुंफून पाठवितसे नेमे करुनी. त्यांची आज्ञा शिरी वंदितसे, त्यांच्या धाके त्रासे अंतकरण, सर्व भोग मज विष प्राशन.
दैत्यांपुढे पराक्रमहीन जालो असे द्विजवर्या. माझा उपाय न चले काही म्हणून दास्यत्व करी पाही. इच्छिले पदार्थ पाठवी लवलाही दैत्य मज छळी निशिदिनी. आपुले चरण कमळ आजी पाहिले आता माझे मनोरथ सकळ झाले. मी इंद्र ऐसे नाम मिरवले त्रिभुवना माझी स्वामिया. आपण केवळ वरदमूर्ती शुंडदंडरहित श्री गणपती. आपले कृपावलोकने संपत्ती अचळ राहील स्वामिया. ऐसे ऋषींनी श्रवण करोनी ऋषींचा हर्ष गेला भंगोन. म्हणती उपाय केला गहन तो व्यर्थ झाला दैवयोगे. विचित्र प्रारब्ध गहन दीर्घ केला असे प्रयत्न तो आजी व्यर्थ गेला होऊन. यासी उपाय काय कीजे. ब्राह्मण म्हणती सुरनायका तुम्ही टाकोनिया वाका बोलता न वाटे शंका. आमची गती कायसी. देवेंद्र बोले ऋषींसी तुम्ही जावे विष्णू भुवनासी. वृत्त निवेदावे सर्वोत्तमासी. तो दैत्य करेल निश्चयी तो सृष्टीचा उत्पत्तिकर्ता तोची स्वय पाळिता. रुद्रतपे संहार करता त्याहुनी दुजा नसे देव. ब्राह्मणांचा पक्षपाती दैत्यांचा रिपू निश्चती. तुम्ही आपले वृत्त निवेदावे तयाप्रती तो कार्य सिद्धी करेल. ऋषी म्हणती शुक्रांसी आम्ही जातो विष्णू भुवनांसी. आमच्या प्रारब्धीची गती जैसी तैसे सुखे हो का. तुम्हास असो कल्याण आमचे दुर्दैव असे पूर्ण. तुम्हास काय बोल ठेवून फळ नसे सुरबाळा. मग ऋषी एकत्र येऊन करसी विस्मयपूर्ण. म्हणती पूर्वजीत उभे राहून अति कष्ट भोगवितसे. चला जाऊ वैकुंठासी आपले वृत्त निवेदू श्री विष्णूंसी. तो आमचे कार्य करेल निश्चयसी यदि संशय नसेची. श्री सद्गुरु चरणारविंदी भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमर. अभिधान असे गंगाधर उपनाम कमळाकर जाणीजे. इति श्री मार्तंड विजय ग्रंथ समस्त मल्हारी महात्म्य सदा परिसोद प्रेमळ भक्त निस्सीम मार्तंड उपासक जे. द्वितीयोध्याय समाप्त. श्री मार्तंड भैरवार्पणमस्तु.